नमस्कार शेठ, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार दादा. आज तीन बैल आणलेले.
तीन बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी मग आपली आजची?
आज त्याची खरेदी दादा.
शेतीची खरेदी. कसा आहे बाजार मग आपला?
चांगला आहे बाजार.
बाजार चांगला आहे. तर आपल्या दावणीला व्यवहार कसा होतो?
हाकलून पैसे दादा.
हाकलून पैसे. तर जोडीची किंमत काय लावली आपण?
याची सांगायला पंच्याऐंशी आहे.
सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये, द्यायला
सत्तर पर्यंत करून टाकू ना.
सत्तर पर्यंत द्यायची आपल्याला. आणि दाताला आहे दोघी?
सहा सहा लाख.
दाताला हे दोघी सहा सहा दात आहेत. काय गॅरंटी राहणार यांची?
यांची हाकल्याची.
कामाची वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसीचे स्वतः मालक असणार आहेत मित्रांनो. जोडी चांगली आहेत. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण योगेश शेठ यांचा नंबर टाकलेला असो. व्यवहार चांगला आहे आणि या बाजारामध्ये उदार व्यवहार होतो मित्रांनो. जोडी पण संपूर्ण कामाला चालू पाहू शकता आपण या ठिकाणी. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हा सिंगल आहे का?
हा सिंगल आहे दादा.
काय याची ऑफर?
याची सांगायला तीस हजार आहे.
तीस हजार रुपये. आणि द्यायला मग पंचवीस पर्यंत द्यायचा गावराने हा मित्रांनो.
टाकू ना पंचवीस पर्यंत. हा,
तीस हजार रुपये सांगायला आहेत, पंचवीस पर्यंत द्यायचं आहे. काय गॅरंटी आहे वाली?
संपूर्ण गॅरंटी आहे.
कामाची वगैरे संपूर्ण मार्के भाषेचे आपण मालक.
स्वतः मला कसं.
बरोबर. मित्रांनो, एक सिंगल बैल आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. एक जोडी आणि एक सिंगल आहे. व्यवहार चांगला आहे, उदार व्यवहार होतो. आता पायामध्ये पाहू शकता बैलला. यांच्याकडे जो व्यवहार होतो मित्रांनो, उदार व्यवहार पण होतो, बैल बदल्याचा व्यवहार पण होतो. आणि आपल्याला सिंगल पाहिजे असेल तर सिंगल पण भेटेल जोडीमध्ये पुढून. तर नाव नंबर सांगा.
योगेश फरकांडे, ब्याऐंशी झिरो आठ तीस अठरा पंचेचाळीस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून स्क्रीनवर नंबर टाकलेला असो. जे आपण शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर या खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, सिंगल बैल मागता या ठिकाणी आलेले आहेत. निंबुडीचे आहेत ते. कुठले दादा ते?
निंबू.
निंबुडीचे आहेत. नाव काय आपल्याला?
अभिमान राघव माझे माझे
अभिमान राघो महाजन.
अडतीस दे.
एक सिंगल मागतायत. एका नंबर बैल मित्रांनो.
इकडे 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 द्या. नाही नाही नाही, गरीब आहेत काका, गरीब ना मला गॅरंटी नाही
नाही
आमले काही बर का, आमले काही आमले जमत नाही.
ना.
आम्ही शेतात
नाही साधा आहे म्हणून तो विषय
पोरे सोयरे सोड बांध करतो.
आम्ही एकदम साधा माणसे शेतात आमले काही
हा बरोबर आहे ना. नाही ते गॅरंटी देते ना, काही टेन्शन नाही, बिंदास जा तुम्ही, काही वांदा
गरीब से गॅरंटी येते ना मार्के बसायची.
मला एक असा गरीब, त्यामुळे म्हणतो गरीबच पाहिजे आपलं, काही मार्का मुलक्यानं काही जमत नाही.
नाही. बरोबर.
आम्ही
मार्के बसन गॅरंटी भेटे ना.
बोला, वस्तू चांगली आहे ना जोड.
काय बोलू काय मी, आम्ही बोलासारखं ठेवच नाही, डायरेक्ट लोट दिली तुम्हाला पा
पंचवीस ना, पंचवीस तीस ना नाही का सांगत ना, अडतीस सांगत ना.
नेमन सांगा ना तुम्ही ते.
नेमन नेमन
बोला तुम्ही नाही वस्तूत मागा ना काका. तो ना तो ना बबनराव बोला.
अरे ओ बबन,
या तुम्हाला गाव नाहीत का? बरं मागणार मग त्या साधा ते घेऊ का?
घ्या ना बिंदास.
किती पैसा?
पंचवीस हजार सांगा.
पंचवीस सांगा.
मी एक्केचाळीस सांगत, अडतीस सांगत. त्यासले वस्तू द्यायला जोड बोल.
तपास करा ना गाडी बाहेर आपलं.
तेच नाही व्यवस्थित मागायला पाहिजे.
हो ना
आपली बी नाही यावं ते आपली बी समजी राही ना, पण वस्तू ना दाम लावा ना.
सोड सोड चाल सोड.
हात मोकळा सोडा काका, तुम्हाला हात नाही भाऊ नाही.
मागा तुम्ही व्यवस्थित मागून घ्या ना.
अठ्ठावीस सांगा तुम्ही.
अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस तीस ना नाही येणार. कोणता कोणता जेव्हा येणार
कोण राहता तुम्ही? अरे तुलाच गाव माझी येत ना रे.
सदतीस द्या.
पक्का कर लिया ना हो का हो?
नाही ना पक्का नाही ना, कोणता हिशोब नाही, काही टेन्शन नाही.
नाही दामली बिडेली जाजू आजू दामली बिडेली
मी बी देस नाही काका, तीस ना टेन्शन घेऊ नका. सहा दहा देतो आणि जोड पोटी गोरा दे नाही तुमले या रिली ना
येर बुवा आता
सदतीस सांगा, तेहतीस ना महिना
तुझ्या जाऊ देत आता बत्तीस हजार गोरा ते तुला गावची ती. अरे हात नको उचलू दादा, हात नको उचलू दादा, हात नको उचलू.
पस्तीस हजार द्यायचे. मग तेव्हा नाही
ज्या माणूस करते की बोला तुम्ही
तो का ना
वस्तू सहा दहा ते मामा
हा हा
नाही ठोका हो.
गोरा का पहिले शिरकाळी नको गोरा सहा दहा ते आणि बट्टी गॅरंटी पैसे
दे माणूस करते की
मन मी म्हणून ना
दात देखील ना सहा दहा दे ना, वस्तूला पैसा द्या.
अरे दे
तो का हो
पस्तीस हजार रुपये फायनल तेच ना आत्मी भाऊनी म्हणून द्यावाने.
नाही नाही
हा ना गरीब माणूस
हा नाही वस्तू बी चांगले ना, दहा दहा वर्ष मार्केट मध्ये काम नाही गोराले
जाऊ दे
हो अण्णा द्या हो
जोड जोड अशी राहते नाही कोणी ना. मग
अरे जाऊ दे
गरीब माणूस आहे. जाऊ दे. तुमने जायचे
जाऊ नोट कुठे नोट
बोला बोला शिजेले आम्ही मान्य आहे ना आमले आपण आहे ना.
हा काय
बाकीने बोललो को तू गाव नाही राहताना मी बोलतो नाही.
विषय
ओ माणूस करते की बस बाकीने बोललो करा यावर का बाकीने बोललो को तू उधार दे का
पस्तीस सांगत ना मी.
अण्णा तुमना बैल दे ना थांबना गाव मा
फुकट दे आप लोन माणसं करता यावर करा
हा बैल द्या ना मग आपली वस्तू गॅरंटी राहत ना.
बस जाऊ दे. होय मारता होय जाऊ
हो अण्णा
नाही मागणी अशा कर नको, अशा कर नको.
अजाबात नाही, चालाव नाही शब्द व्याजा म्हणा घ्या.
पस्तीस सांगत ना.
शंभर नोट द्याव,
अरल्या फक्त जोड पोलीस
द्या शंभर नोट द्या.
नाही तर गोरा सत्तर हजार आज विकाव नाही.
शंभर जाणार बंदी
रे पन्नास
पाचशे द्या.
दोन पैसे दे ना भाऊ. हा पाचशे हा नाही हा
मी त्याच ना बरोबर
गांड मग द्या माहिती.
कोणी बी बरोबर या तुम्ही तुम्ही पैसे विचारा मी फक्त बिन विचार
हा अण्णा गोरा
बोला एक शब्द बोला, थाप
नाही
एक शब्द नाही, काहीच नाही,
मार दिसू.
एक बी शब्द नाही आम्हाला
एक शब्द एक शब्द चांगला, एक शब्द चांगला बोला फक्त.
आजाबाद नाही, आजाबाद नाही.
मला होणार नाही
एक शब्द बोला चांगला.
विषय ऐकिल्या सामने विषय नाही.
तरी जे सांगेल ते त्यांना ठोका हो.
भाऊ म्हणा भाऊ बस विषय काहीच
बत्तीस नस का
अहो म्हणा शब्दाला अपमान काढा आणि जास्त तेवढा करता राहणार
घेऊ नको. कोणता
बट एक कडून एक तुम्ही चालला चालला असं आहे का?
करा नाही म्हणा नो त्यात ना म्हणा फरतोय बी एवढा एक तोंडवरच नाही.
हा झाला. दन ना पैसा ना शंभर दन ना पैसा लावा ना.
द्या हो मायकडे माणसे द्या हो.
जाऊ दे होय
भगवान तान करतोय तो.
दिला का ना?
हा दिला बत्तीस हजारला.
कसा आला व्यवहार? बत्तीस हजाराला. मित्रांनो बत्तीस हजाराला सिंगल बैल दिलेला आहे. चार दात होता. क्वालिटी वगैरे पाहू शकता पण याकडे.
या बैल हा.
या उद्या उभे राहा. या ना उभा राहा.
धरा बाबा, दोन दोन्ही उभा राहणार.
अण्णा नमस्कार.
नमस्कार.
कसा केला व्यवहार आपण?
त्यांना हाकलून पैसे.
हाकलून पैसे किती झालेला आहे?
हो, बत्तीस हजारला दिला.
बत्तीस हजाराला. घेणार तुम्हीच का? नाव काय आपल्याला?
भिकन ताराचंद पाटील.
भिकन ताराचंद पाटील, राहणार निमगुडचं.
पाटील निमगुळ.
आपलं नाव काय?
अभिमान राघव माझ्या.
तो काय गोरा बनला आता यंदा?
अभिमन राघव महाजन. बत्तीस हजाराला व्यवहार झालेला आहे. यांनी आपल्याला गॅरंटी काय दिली मोबाईलाची? मार्के बशीचे मालक असणार ते.
गाडी वखराची आणि मार्केट.
बरोबर, आपण व्यवहार करून दिलेला आहे.
गाडी वखर.
आपलं नाव सांगा.
सुखदेव दशरथ सरदार.
बरोबर. मित्रांनो, बत्तीस हजाराला व्यवहार झालेला आहे. दाताला चार दात होता. कामाची गॅरंटी वगैरे आहे.
औळा ते राजा.
मार्के बशीचे मालक असणार आहे त्या ठिकाणी.
राजा.
शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज?
ते चार आणले होते, दोन विकावले, दोन राहिले आता.
चार आणले होते, दोन दिले, आता दोन राहिलेले आहेत.
हा, सात.
कुठली खरेदी असते आपल्याला मग?
हे चाळीसगाव.
चाळीसगावची खरेदी असते. तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
आकलून पैसे.
हाकलून पैसे.
काल परवा द्या, मारक्या बसायची गॅरंटी.
बरोबर, कारण आपल्या जोड्या हे संपूर्ण गॅरंटीचे असतात.
हा हा.
तर जोडीची ऑफर काय लावली बाजारात?
पंच्याहत्तर हजार सांगायला आहे, कम जास्त व्यवहारात बसल्यावर.
हो, सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
कम जास्त मागतात साठ एकसष्ट.
काही बाजारात मागणी वगैरे केली कोणी? साठ किंवा एकसठला मागितले गेलेत. आणि दाताला काय सांगितले वर यांचं?
सहा सहा दात दोघी.
दाताला सहा सहा दात आहेत. पहा मित्रांनो, दाताला सहा सहा दात आहेत. जोडी पण एक नंबर आहे. चार आणले होते, दोन विक्री झालेले आहेत, आता दोन उरलेले आहेत त्यांच्याकडे.
हे
जोडी मस्त आहे मित्रांनो. चार चार दात गोर आहेत ते, खिल्लार गोर आहेत. आणि चाळीसगावची खरेदी असते. व्यवहार चांगला आहे यांचा, उदार व्यवहार होतो.
गाडा वक्कर गॅरंटी.
गाडी वगैरेची गॅरंटी असेल, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असेल मित्रांनो. जोडी पण मस्त आहे, संपूर्ण कामाला चालू आहेत.
मारक्या बसल्या
चार चार दात आहेत. चॅनलच्या माध्यमातून आले अजून हजार दोन हजार रुपये कमी होतील.
करू करू कम जास्त तुमच्या मार्फत.
बरोबर. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता आपण.
ए
गोऱ्यांची क्वालिटी एक नंबर आहे. चाळीसगावची खरेदी असते मित्रांनो. बाजारामध्ये यांची दावण असते पारोळ्या बाजारामध्ये, आणि घरी पण असते.
ए
जर तुम्ही घरी गेले, घरी पण तुम्हाला या ठिकाणी व्यवहार भेटणार.
ए
तर शेठ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दौलत जाधव भुराभाऊ, शहात्तर वीस तेहतीस सत्याहत्तर झिरो चार.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे.
पसंत
जे आपण शेतकरी बांधवांना जोडी घ्यायची असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
आहे.
महेश शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
वीस बैल आणलेले.
वीस बैल आणलेले आहेत.
हो.
आणि कुठली खरेदी मग आपल्या आजची?
मेळावा. हो, थोडं थोडे थंडे आज.
मेळ्याची खरेदी. सध्या बाजार कसे आपले? जरा आजचा बाजार थंड आहे, पण तेजीमध्ये चालू सध्या.
आज बंद सांग हा, बंद सांगत होते आज बाजार.
बरोबर. तर असं आहे का?
हो.
तर आपल्याकडे व्यवहार कसे होतात बाजारात?
उधार आकलून पैसे.
उदार व्यवहार होतात, आपलून पैसे.
हो हो, घरी आठ बैल दिले काल मेरीवाल्यांना चार आणि चार मालेगाववाल्यांना.
आपली घरी पण दावणच आहे धरणगावला, धरणगावच्या बाजारामध्ये पण. बरोबर. घरी पण आपला व्यवहार होतो म्हणजे.
हो.
आणि कोणकोणते बाजार करता आपण?
फक्त पारोळाला विकतो आपण.
फक्त पारवड्या आणि घरी दावण असते आपल्याला.
हो.
तर काय किंमत लावली जोडीची?
यांचे पाच अडे.
पासष्ट हजार रुपये. द्या घ्यायला पंचावन्न पर्यंत.
पंचावन्नला.
तर काही मागणी वगैरे अजून?
मागताय पन्नास बावन्न.
पन्नास किंवा बावन्नला मागितले गेले. दाताला कसे ते?
करदात.
दाताला एक करा जातात. कामाची गॅरंटी वगैरे मग?
गाडा वखर.
गाड्या वखरची बाई माणसाची पूर्ण असणार आहे.
गॅरंटी.
हे जोडीचे?
यांची पाच सांगायला द्यायला पंचावन्नच्या पुढं.
बरोबर. आणि द्या घ्यायला पंचावन्नच्या पुढे. मित्रांनो, एकदम रिजनेबल किमती आहेत, शेतकरीला पुरवडेला अशा किमतीमध्ये आहेत. आणि यांचा व्यवहार बी चांगला आहे.
गॅरंटी काय असणार आहे दोघांची मग?
गाडा वखर.
गाड्या वखरची संपूर्ण कामाला चालू आहे.
हो हो यांची पासष्ट.
ही जोडीचे पासष्ट हजार रुपये.
हो.
द्या घ्यायला पंचावन्नच्या पुढे द्यायचे आपल्याला.
पंचावन्नच्या पुढे देऊन टाकू गोरे आपण. हो.
आणि गॅरंटी काय असणार आहे मग?
गाडा वखर दोघी साईड.
गाड्या वखरची फुल गॅरंटी असणार एकदम, बाई माणसाची कामाची वगैरे.
हो.
हे गावरांचे
हे गावरांचे पासष्टाचे.
पासष्ट हजार रुपये ते.
हो
बाबा बाबांचे मागतोय.
दाताला आहे हे बावनला यांनी मागितले यांनी.
हो.
बरं, आपल्या किती द्यायचे मग?
हा, मी अठ्ठावन्न सांगितलं, अठ्ठावन्न सांगितलं.
तुम्ही अठ्ठावन्न हजार रुपये सांगितले आपण, म्हणजे दोन तीन हजारचा गॅप आता.
हो, हाकला हाकला बाबाला.
या पुढे घ्या बरं जरा. गावरान जाते मित्रांनो, जोडी पण मस्त आहे. शेतकरीला शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये जोडे आलेले असतात.
बाबा बेना काढ मग.
व्यवहार चांगला आहे आणि यांच्या दावणीमध्ये जो व्यवहार होतो उदार व्यवहार होतो मित्रांनो, एक नंबर व्यवहार होतो. या ठिकाणी मागितली गेली जोडी, जोडी पण चांगली आहे, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये संपूर्ण कामाला चालू आहे. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे या ठिकाणी.
गावरानची जे गावरान.
गावरान एक हे पण आपले का?
हो. यांचे फक्त पन्नास हजार.
काय किंमत? फक्त पन्नास.
हो.
अजून मानपण होईल का?
हा को कमी जास्त करून टाकू, पण शेतकऱ्याला डिस्काउंट आहे आपल्याकडून आज.
बरोबर, डिस्काउंट आहे आज मित्रांनो, पन्नास हजार रुपये किंमत आहे, अजून डिस्काउंट होणार आहे त्यामध्ये.
हो हो.
दाताला कसे देवा?
एक करतात दाताला.
दाताला एक करदात आहेत, फुल गॅरंटी एकदम बैलांची, बाई माणसाची पूर्ण.
हो हो.
बरोबर.
सबसिडी आहे.
हे बी मित्रांनो पासष्ट हजार रुपये यांचेवाले.
यांचे पासष्ट. हो.
दाताला मग दाताला एक करदात आहेत, गॅरंटी वगैरे मग
दाताला करतात हे पण. गॅरंटी गाडो कर दोघी साईड जुपाला दोघी गाडी चालता पैसे सर्व.
फुल गॅरंटी एकदम. बरोबर मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. बाई माणसाची गावरान जाते, एक नंबर जोड्या आलेले आहेत आणि एक नंबर व्यवहार बी मित्रांनो. आणि शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये जोड्या आहेत. संपूर्ण जोड्यांच्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून किमती वगैरे सांगितल्या.
ते दोन आहे आगो.
ते पण दोन आहे का?
हो.
काय आहे मग यांच्या
यांचे फक्त पंचेचाळीस फायनल द्यायला.
फायनल? फक्त पंचेचाळीस हजार रुपये एकदम स्वस्त एकदम.
हो.
हा,
एकदम स्वस्त आहे ते.
दाताला करतात.
पंचेचाळीस आहे पुरे.
हा पण एक पंचवीस ला.
दाताला करतात हा गावरान पंचवीसला.
हो.
अजून होईल याच्यामध्ये हजार दोन हजार रुपये कमी.
हा हा, कमी करून टाकेल.
सांगायच्या किमती असतात शेतकरी आला.
करून टाकू आपण. सहा दात गोरा आहे तो.
बरोबर, सहा दात या मित्रांनो, अजून व्यवहारामध्ये कमी जास्त होतील. सांगायच्या किमती असतात, शेतकरी आला समोर व्यवहार होऊन जातो. नाव नंबर सांगा आपलं.
महेश चौधरी एकोणनव्वद छप्पन झिरो आठ सत्त्याण्णव अठ्ठ्याहत्तर.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी मित्रांनो जोड्या घ्यायचं असेल तर तुम्ही या खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा.